बायको, काय तयारी चालू आहे आज?
तयारी तुमच्या आईसाठी.
कशाची?
<laughs> अहो, नवरात्र सुरू होणार आहे आता आणि आईंचा नऊ दिवसाचा उपवास असतो, तर त्याच्यामुळे म्हटलं शेंगदाण्याचे लाडू करते.
हां. बर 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 त्याच्यामुळे शेंगदाणे भाजायला घेतलं का?
हा, मग काय तर. आणि हे लाडू आहेत ना, मी आईंसाठी करते बरं का खरं तर, आणि आई सगळ्यांसाठी करतात.
बरं, आम्हाला पण सांग कशी. सगळ्यांसाठी म्हणजे काय?
अहो, आपण ज्या पद्धतीने डिंकाचे लाडू, ड्रायफ्रूटचे लाडू याच्या ऑर्डर्स घेतो ना, अगदी सेम तशाच पद्धतीने शेंगदाण्याच्या लाडूच्या सुद्धा ऑर्डर्स घेतोय. एकादस होती ना मोठी तेव्हापासनं, तर आता नवरात्रामध्ये तर खूप साऱ्या ऑर्डर्स बुक झालेल्या आहेत. तर आई त्याच्या तयारीत आहे. आईंना म्हटलं चला, कसं असतं स्वतःच्या हातचं खायला नको वाटतं ना, तर त्याच्यामुळे मी हे आईंसाठी करते असा त्याचा अर्थ आहे. आता त्यातली सगळ्यात पहिली टीप ती म्हणजे शेंगदाणे भाजायचे कसे. आता इथे ना मी एक किलो शेंगदाणे घेतलेले आहेत सगळे मिळून. मग मी एकदम ह्याच्यात टाकले का कढईमध्ये? नाही टाकले. आपल्याला काय करायचंय, थोड्या थोड्या शेंगदाण्याची बॅच करायची, म्हणजे शेंगदाणा व्यवस्थित आणि एकसारखा भाजला जातो आणि शेंगदाणा पटकन भाजला जावा याच्यासाठी काय करायचं, ज्यावेळेस तुम्ही लाडू करणार आहात ना त्याच्या एक दोन ते तीन तास अगोदर हे शेंगदाणे उन्हामध्ये ठेवायचे. म्हणजे काय होतं, याच्या आतमध्ये जे काही थोडासा पाण्याचा अंश आहे ना तो निघून जातो, शेंगदाणा छान कडक होतो, लाडू जास्त दिवस टिकतात आणि शेंगदाणे पटकन भाजले जातात. थोड्या थोड्या प्रमाणात घेऊन इथं आपण सगळे म्हणजे एक किलो शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि शेंगदाण्याचा रंग तुम्ही बघू शकता, छान मस्त गव्हाळ रंगावरती आपण हे शेंगदाणे भाजलेले आहेत आणि कुठेही तुम्हाला शेंगदाणा करपलेला दिसत नाहीये किंवा कच्चा दिसत नाहीये. आता या शेंगदाण्यांसाठी जवळजवळ मी अर्धा ते पाऊण तास वेळ दिला तेव्हा कुठे अशा पद्धतीने सगळे एकसारखे भाजले गेलेले आहेत. शेंगदाण्याचा लाडू करताना चव ही त्याच्यातच असते. शेंगदाणा जर अर्धवट कच्चा राहिला तर लाडूची चव सुद्धा तशीच येते आणि छान मस्त खमंग असे भाजले गेले तर चव सुद्धा तशीच खमंग अशी येते. आता बरेचसे जण काय करतात, या शेंगदाण्याच्या वरचं फोलपट किंवा जे टरफल आहे ना ते काढतात, तसं आपण करत नाही. याचे शेंगदाण्याचे लाडू करताना ना अशाच पद्धतीने केले जातात. हे पूर्णपणे आता थंड करून घ्यायचे. शेंगदाण्याचा लाडू खूप जास्त सप्पक असेल ना तरीही तो खाऊ वाटत नाही आणि ज्यावेळेस तो अति गोड होतो ना त्यावेळेस तो तोंडात फिरतो. तर त्याच्यामुळे शेंगदाण्याच्या लाडूचं एक किलोचं योग्य प्रमाण जर धरायचं झालं ना तर एक हजार ग्रॅमसाठी तुम्हाला सातशे ग्रॅम गूळ घ्यायचा आहे. या प्रमाणामध्ये तुमचा लाडू सप्पकही होत नाही आणि अति गोड सुद्धा होत नाही, अगदी योग्य अशा गोडीचा तो लाडू होतो. तर त्याच्यासाठी आता इथला आपला शेंगदाणा एक किलो आहे. इथं मी मोजून गूळ घेतलेला आहे सातशे ग्रॅम. इथं आपण हा साधा गूळ घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता आम्ही अशा पद्धतीने एकदम बारीक असा चिरून घेतलेला आहे. असे हे हाताने मिक्स करून घ्यायचं.
आणि मिक्सरच्या भांड्यात टाकत असताना आहे ना, आता हा अर्थातच गुळाचा खडा मोठा आहे, शेंगदाणा बारीक आहे, असं काही खूप जास्त एकत्रित ते होत नाही. पण ज्यावेळेस आपण मिक्सरच्या भांड्यात टाकतो ना तर त्यावेळेस असं आपण कसं म्हणतो समप्रमाणात टाकायचा प्रयत्न करायचा, म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा ते व्यवस्थित असं बारीक होतं. मिक्सरचं आपण मोठं भांडं घेतलेलं आहे आणि खूप जास्त मोठा घास घ्यायचा नाही, थोड्या प्रमाणात घ्यायचा. मिक्सरचं बटन आपल्याला चालू बंद चालू बंद करत हे बारीक करून घ्यायचंय. जर तुम्ही कंटिन्युअसली ते बारीक करत राहिलात तर एकदम बारीक असं ते होतं. इथं तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण हे बारीक करून घेतलेलं आहे. बघता बघता सगळे शेंगदाणे गूळ बारीक करून झालेला आहे. आणि आता एक महत्वाची टीप, ती म्हणजे आता शेंगदाण्याचा लाडू खातोय तर कुठेतरी शेंगदाणा पण पाहिजे ना, तर त्याच्यासाठी काय करायचं, हे सगळं मी तुम्ही बघू शकता छान असं बारीक करून घेतलेलं आहे. पण सगळ्यात शेवटचं जे आपली बॅच किंवा जे भांडं आहे ना ते थोडंसं ओबडधोबड केलेलं आहे, कारण की मग ते शेंगदाण्याचा फील आला पाहिजे. पण फक्त असं एकच भांडं करायचं बरं का. जर तुम्ही सगळंच सगळे शेंगदाणे आणि गूळ असं थोडासा ओबडधोबड केला ना तर बांधताना थोडासा प्रॉब्लेम येतो. आणि आता नेहमीप्रमाणेच आता शेंगदाण्याचा लाडू करतोय तर त्याच्यासोबत थोडासा असा विलायचीचा फ्लेवर पण पाहिजे ना, तर त्याच्यासाठी थोडासा नाही, मी चांगले दोन चमचे भरून विलायचीची पावडर घेतलेली आहे. अर्थातच ही बारीक करत असताना याच्यामध्ये आपण साखर पण टाकतो, तर त्याच्यामुळे दोन चमचे घेतली. व्यवस्थित असं एकत्र करून घेऊया. जेव्हा कधी आपण एखादा पदार्थ तयार करत असतो ना तेव्हा तो तयार करत असताना फक्त त्याचाच विचार करायचा, दुसरा कोणताच विचार मनामध्ये येऊ द्यायचा नाही. म्हणजे बघा मग तुमचा तो पदार्थ कसा परफेक्ट असा तयार होतो आणि खाणाराही म्हणेल अरे वा आजची भाजी खूप छान झाली आहे. आता इथं मी भाजी करत नाहीये, लाडू करतेय, पण आपलं सांगितलं तुम्हाला. आता बांधायला घेऊया. लहान मोठा तुम्हाला कसा बांधायचा आहे तसा तुम्ही बांधू शकता. आजकाल प्रत्येकीच्या स्वयंपाकघरामध्ये ना वेगवेगळ्या प्रकारच्या लाडूंचा जन्म झालेला आहे, पण जेव्हा कधी कोणी विचारही केला नसेल की इतक्या प्रकारचे लाडू तयार होतील, अगदी तेव्हापासूनचा हा लाडू आहे. आणि तुम्ही बघू शकता अगदी खमंग असा आपला हा लाडू तयार झालेला आहे, परफेक्ट अशा गोडीचा आणि परफेक्ट अशा चवीचा. बऱ्याचशा जणांचं म्हणणं येईल की ताई आम्ही शेंगदाण्याच्या वरचं फोलपाट किंवा टरफल काढतो, तर तुम्ही काढू शकता. ही माझी पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर केली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याची गोडी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता.
हे सगळ्यात शेवटचं आपलं लाडूचं पिल्लू, कारण की सगळ्यात छोटा हा लाडू झालेला आहे. एवढे सगळे लाडू वळवण्यासाठी मला आहे ना अर्धा तास वेळ गेला. एकटीनं वळवले त्याच्यामुळे थोडासा जास्त वेळ गेला. तुम्ही सोबतीला कोणाला तर घेतलं तर पटकन काम होईल. मस्त असे आपले हे लाडू तयार झालेले आहेत. या नवरात्रामध्ये नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर सगळ्यांना घरच्यांना खाऊ घाला. चला तर मग परत भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. जर आपली आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.